नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
जिल्हाधिकारी कार्यालयात समाजवादी पार्टीच्या वतीने निवेदन. संभल येथील निष्पाप सात मुस्लिम तरुणांना ठार मारणाऱ्या तथाकथित अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी. आबिद हुसेन. आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की उत्तर प्रदेश येथील संभल येथे न्यायालयाच्या आदेशानुसार प्राचीन मस्जिदचा सर्वे करण्यात आला, परंतु कोणत्याही कारण नसताना जातीयवादी घोषणा देऊन दंगल घडविला गेला. तसेच जाणून बुजून मुस्लिम तरुणांना दगडफेकीच्या कारण पुढे करून चक्क गोळीबार करून सात मुस्लिम तरुणांना अक्षरशः ठार मारण्यात आले. समाजवादी पार्टी अहमदनगर यांचा तीव्र निषेध करतो. समाजवादी पार्टी उत्तर प्रदेशतर्फे त्या पीडित मुस्लिम परिवाराला पाच लाख रुपये मदत देण्यात आली. योगी सरकारनेही त्या पीडित परिवाराला पंचवीस लाख रुपये प्रत्येकाला द्यावे. तसेच कोणतेही आदेश नसताना बेछूट गोळीबार करणाऱ्या पोलीस अधिकारीवर कडक कारवाई करण्यात यावी. यावेळी शहर जिल्हा अध्यक्ष आबिद हुसेन, आसिफ रजा, विक्रम तांबटकर, अल्ताफ लकडावाला आदी कार्यकर्ते उपस्थित होते.